Good morning. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो शिर्डीला. तर हे बघा, आमची गाडी या ठिकाणी उभी आहे. आत्ता देवपूर फाट्यावर आहे. आत्ता आम्ही, दीपाली आहे, शीतल आहे, माऊली आणि साई कुठे गेला?
काय गेला पुढं?
पुढे गेला का? आणि मयूर आहे. तर ते तिथे ना छत्री लावली ना रेड कलरची, त्या ठिकाणी काय आहे आता यांनी काय पाहिलं काय माहिती, ते घ्यायला चाललोय.
काय काय माहिती.
काय पाहिलं तुम्ही नेमके?
कुरकुरे दिसले ना डब्यात काहीतरी.
कुरकुरे दिसले. हाव, फुटाणे आहे, शेंगदाणे.
काय घ्यावा?
असं आहे का?
चला घ्यावा थोडस गाडी काय.
तर हे बघा, ह्या बाबळीच्या झाडाखाली यांनी लावलं एक छोटंसं दुकान का त्या ठिकाणी मिळत आहे फुटाणे, शेंगदाणे, वाटाणे, कुरकुरे. हे बघा.
काय काय घ्यायचंय? काय काय घ्यायचं सांग.
फुटाणे.
काय घ्यायचंय साई?
फुटाणे.
लेमन गोळी.
अहो, फुटाणे पण घ्या हा.
गरम आहे. ते घेऊ का?
हा, घे ना.
आता हा एक घेतो.
घे घे. माऊली, अजून काय घ्यायचं तुला?
अजून 10चे फुटाणे द्या.
फुटाणे द्या ताई. कुठलं आहे तुम्ही?
देवपूर.
देवपूरच्या.
पाहिजे का?
कुठे चाललोय माऊली आज?
शिर्डी.
कशाला?
दर्शन घ्यायला.
कोणाचं?
दर्शन साईबाबाचं.
साईबाबाचं दर्शन घ्यायला.
हा. पोंग्या घेतल्या आणि फुटाणे घेतले.
ओके, तू काय घेतलं दीपाली?
फुटाणे ना भैया.
बाप्पा मामा.
किती?
वाटाणे द्या.
काय चालला जरा.
ते लेमन गोळ्या घे ना सफेद, त्या घे त्या.
या.
हा, घे ते एक पाकिट.
कितीचे देऊ?
शेंगदाणे पण द्या बरं का, 20 रुपयाचे.
पैसे आहे का होते?
हा, आहे ना.
ना का 20च होते. तुम्ही द्या आता पैसे.
हा.
काय?
काय घ्यायचंय तुला साई?
अजून एक. मम्मी, मला बी अजून एक पाहिजे.
कोणती लेमन गोळी? खाणार नाही तू.
खाणार नाही, एकच काय
एवढं ना.
त्या गोळ्या नाही नाही या गोळ्या जास्त नाही काय दात खराब होत.
बाप्पा, मी
नाही खाणार.
20 रुपयाचे दिले का शेंगदाणे?
20 दिले माझे याचे.
50 झाले, 50 द्या.
हा.
ताजे ताजे घरी का?
सोडून दे ना ग.
आता सकाळी तयार करून आणि मग आलेलो. वाळूच भाजी त्या ना. हा.
बस बस बस, हात नका घालू. चला.
चला.
दे ना ग फोडून.
चला आता चला.
चला.
सोडून दे ना.
मला एक
सोडून दे ना.
तर मित्रांनो, आता आम्ही शिर्डीला एक तासामध्ये पोहोचणार आहे आणि आता सकाळचे 9 वाजलेले. सकाळी 4 वाजेपासून आम्ही सगळे उठलो, आंघोळी केल्या आणि नाश्ता केला आणि निघालोय साईबाबांचं दर्शन घ्यायला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.